नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या महसूल वन विभागाचा 28 जानेवारी 2026 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तलाठी भरती 2023 बाबत आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर तलाठी भरती 2023च्या अनुषंगाने 4793 रिक्त पदांकरता 17/8/2023 ते 14/9/2023 या कालावधीत TCS ION कंपनीमार्फत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात आली होती. सदर परीक्षा 11/3/2024 रोजी राज्यातील सर्व 36 जिल्ह्यातील जिल्हानिहाय गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच निवड याद्या व प्रतीक्षा याद्या 14/3/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक 4/5/2022मधील परिच्छेद क्रमांक 11मधील निवडसूचीची कालमर्यादा नमूद केलेली आहे. त्यानुसार निवड समितीने तयार केलेल्या निवडसूची एक वर्षासाठी किंवा निवडसूची तयार करताना त्या ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहे त्या दिनांकापर्यंत यापैकी जे घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य राहील. त्यानंतर ही निवडसूची व्यपगत होईल अशी तरतूद सदर तरतुदीद्वारे जे आहे त्या तलाठी भरती 2023 बाबत कालावधी 13/3/2025 अखेरपर्यंत संपुष्टात आला होता. सबब निवडणूक आचारसंहिता आणि तलाठी पदभरती 2023 बाबत उद्भवलेली न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून तलाठी भरती 2023 बाबत निवडसूची व प्रतीक्षा सूचीचा कालावधी 6 महिने इतका म्हणजेच 13/9/2025पर्यंत वाढवण्यासंदर्भातील शासनपत्रक जे आहे 10/3/2025 अन्वये शासन मान्यता देण्यात आली आहे. तर त्यानुसार जे आहे तर 2/12/2025 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार 4 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये भूतपूर्व दुय्यम सेवा निवडक मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत च्या बाहेर कक्षेबाहेरील गट ब, गट क आणि गट अ संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सर्वसेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचनांमध्ये परिपत्रक क्रमांक 11 निवडसूचीची कालमर्यादा अंतर्गत अ मध्ये या शासनान्वये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात आली आहे. तर निवड समितीने तयार केलेल्या निवडसूची 2 वर्षासाठी किंवा नवीन सूची तयार करण्यासाठी सेवा भरतीची जाहिरात देण्यात येईल या दिनांकापर्यंत यापैकी जो दिनांक आधी घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य ठरेल. तसेच ही मुदत निवडसूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंत रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहे त्या पदा पुरतीच असेल याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर त्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching.